नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and गार्डनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल, यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. आज आपण अशी छानशी चटपटीत रेसिपी करणार आहोत. तर ही तुमच्या सगळ्यांच्या ओळखीची आहे, अरबी. अरबी म्हणजे अळूचे कंद असतात, त्याची जी भाजी असते अरबी, त्याला अरबी म्हणतात त्या कंदांना. तर त्या कंदांचीच आपण आज एक रेसिपी करणार आहोत. चला तर मग आपण ही चटपटीत अरबीची एक छानशी रेसिपी करूया. चला
तर हे अशी अरबी असते ही, म्हणजे हे अळूचे कांदे असतात, जे आपण अळूची भाजी असते ना त्याचे हे कांदे असतात, त्याला अरबी म्हणतात. तर हे असे आपण आपल्या भाजीच्या दुकानामध्ये मिळतात, हे असे भाजीच्या दुकानामध्ये विकायला असतात, ते मी आणलेले आहेत. तर हे आतमध्ये हे असे असतात बघा. तर ही अरबी आपण आज याची छानशी भाजी करणार आहोत.
असे कांदे असतात हे.
तर ह्याची भाजी आपण करण्यापूर्वी ह्याला खूप माती असते, तर ही बाजारातून आणल्यानंतर खूप छान हे आपल्याला धुवून घ्यावे लागतात, स्वच्छ धुतलेले आहेत. आणि आता मी हे पाण्यामध्ये उकडत ठेवणार आहे. तर चला आपण आता हे उकडून घेऊया. चला आपण आता गॅस ऑन करूया आणि हे जी आपली अरबी आहे ती आपण उकडवून घेऊया. तर साधारण पंधरा मिनिटं आपण ही उकडवून घ्यायची आणि चमचा वगैरे आतमध्ये घालून बघायचं. जर आपल्या चमचा आतमध्ये गेला तर आपण ती गॅस नंतर बंद करायचा. आता छान उकळी यायला लागली आहे. आपण हे थोडं यामध्ये मीठ घालून घेऊया. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूया हे उकडले का. हां, हे चमचा आतमध्ये जातोय, हा काटा जो मी घेतला तो आतमध्ये सहज जातोय. हे बघा, असं आतमध्ये चमचा किंवा काट्याने चेक करायचा तो गेलेला आहे, म्हणजे आपले हे झालेले आहेत. काटा गेलेला आहे, म्हणजे हे छान आपले बॉईल झालेले आहेत, उकडलेले आहेत. आपण आता हा गॅस बंद करूया. आता हे सगळे आपण गाळून घेऊया पाणी आणि साईडला काढून ठेवूया. हे सगळे आता काढून घेऊया. तर आता हे छान थंड झाले आहेत, तर आपण आता हे सोलून घेऊया, याची सालं काढून घेऊया. हे बघा छान उकडले, मस्त याची सालं निघतायत. असे आपण हे सगळे आता सोलून घेणार आहोत. छान अशी याची मस्त अशी सालं निघतात बघा. हे बघा छान दिसतंय. असे आपण हे सगळे आता सोलून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण हे सगळे सोलून घेणार आहोत. वरून काळे दिसतात, आतमध्ये किती पांढरे शुभ्र आहेत, सुंदर आहेत आतमध्ये, रंग असं पांढरा, बाहेरून वाटतात काळे. अशा प्रकारे आपले हे सगळे आता साली काढून मी झालेले आहेत. अरबीच्या सगळ्या साली काढल्या आहेत मी आता. तर आपण आता ह्याचे दोन दोन भाग करूया. तर मी हे दोन दोन याचे आता भाग करून घेते. असे हे आपण दोन दोन भाग करणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाचे हे आपण आता अरबीचे आपण दोन दोन तुकडे आता करणार आहोत. आता आपण हे सगळे असे कापून घेतलेले आहेत. हे सगळे आपण कापून घेतले दोन तुकडे करून. तर आपण आता आता ह्याला या तुकड्यांना आपण मॅरिनेशन करणार आहोत आपण आता. तर आपण आता हे मॅरिनेशन करणार आहोत. तर आपण आता हे भांड्यामध्ये आता ही मी काढून घेते आहे आणि ह्याला आपण आता मॅरिनेशन करणार आहोत. तर आपण सर्वप्रथम आपण हे उकडताना आपण ह्याला मीठ लावलेलं होतं. आपण ज्यावेळी उकडत ठेवले होते मीठ घातलं होतं, म्हणून आता मी ह्यामध्ये सफेद मीठ घालणार नाहीये. तर हे सैंधव मीठ आहे, काळं मीठ, तर हे काळं मीठ मी घालणार आहे थोडं. हां, तर हे काळं मीठ आपण टाकलेलं आहे. त्यानंतर आता हा लिंबाचा रस आहे, हा लिंबाचा रस मी टाकते आहे. त्यानंतर ही हळद पूड आहे, हळद पावडर, ती ती मी टाकते आहे. त्यानंतर ही आलं लसूण पेस्ट आहे, ही मी थोडी टाकणार आहे. हे लाल तिखट आहे, हे थोडं मी टाकणार आहे. त्यानंतर ही थोडीशी आमचूर पूड आहे, हे थोडीशी मी आमचूर पूड देखील घालणार आहे. तुमच्याकडे जर हा आगळ असेल तर तुम्ही थोडासा चवीसाठी हा आगळ म्हणजे कोकम सरबत, कोकमाचं सरबत असतं त्याला आगळ म्हणतात, तो घातला तरी चालेल. लिंबू रस पण मी घातलेला आहे आणि हाही चवीसाठी मी थोडा घालणार आहे. आपण आता हे सगळं मॅरिनेशन करणार आहोत. छान हे फोडीना असं हे कोट व्हायला पाहिजे. हे सगळे मसाल्याची चव ह्यामध्ये छान अशी उतरते आणि हे चवीला खूप मग छान लागतात. छान हे व्यवस्थित छान असे ढवळून घ्यायचे. तुम्हाला तिखट कमी वाटलं तर थोडं तिखट पुन्हा आपण घालू शकतो.
हे लाल तिखट आहे, कमी जास्त वाटलं तर आपल्या चवीनुसार आपण ते कमी जास्त करायचं आहे.
आता ह्यामध्ये मी ही जिरेपूड आहे, जिरेपूड घालणार आहे थोडी. त्यानंतर ही धने पावडर आहे, धने पावडर पण घालणार आहे. आणि छान अशी आपण मिक्स करूया पुन्हा. हे सगळं पुन्हा पहिल्यांदा मी घातलेलं होतं सगळं साहित्य, आता शेवटी थोडं धने पावडर आणि जिरा पावडर मी मिक्स केलेली आहे. आपण यामध्ये लिंबू रस आणि कोकमचा आगळ घातलेला आहे. तर तुमच्याकडे कोकमचा आगळ नसेल तर तुम्ही फक्त लिंबू रस घातला तरी चालेल. चालेल, आपण सगळं आता हे मॅरिनेशन केलेलं आहे. तर आपण आता हे पंधरा मिनटं ठेवून देऊया. पंधरा मिनिटानंतर आपण पुढची कृती करूया.
ही आपली छान आता मॅरिनेशन झालेली आहे.
तर आपण आता गॅस ऑन करूया आणि तवा गरम करूया. तव्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आपण शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे जास्त तेल घालणार नाही आहोत. आपण शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे थोडंच तेल आपण घातलेलं आहे. हा एकदम बारीक रवा आहे, झिरो नंबर रवा आहे हा. आपण हा हा रवा घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं बाइंडिंगसाठी मी हे तांदळाचं पीठ आहे, हे थोडंसं मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालते आहे, त्यामुळे छान बाइंडिंग मिळेल. आणि हे थोडंसं लाल तिखट घालते आहे आणि अगदी कमी चिमूट मीठ घालते आणि हे छान आता हे मिक्स करून घेते आहे. यात आपण आता हे आपण ह्यामध्ये घोळून शॅलो फ्राय करणार आहोत. आपण तवाही आता छान गरम झालेला आहे, तेल गरम झालेलं आहे आणि आपण आता ही अरबी रवा आणि तांदूळाचं पीठ जे घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये आपण ही छान अशी मॅरिनेशन केलेली आहे, घोळवलेली आहे. मॅरिनेशन केलेल्या अरबीला आपण आता रवा आणि तांदूळाच्या पिठामध्ये घोळवलेली आहे. तर आपण आता ही शॅलो फ्राय करूया. अशी छान अशी दाबून घ्यायची, छान असं कोटिंग करून घ्यायचं. सगळ्या अरब्या आपण अशा छान अशा कोटिंग करून या रव्यामध्ये घोळून घ्यायच्या आणि मस्तपैकी जसे आपण फिश फ्राय करतो तशा आपण ह्या फ्राय करायच्या.
खरपूस छान भाजून घ्यायच्या, मंद आचेवर परतून घेऊया. असे छान खरपूस असे भाजलेले आहेत. आता पलट सगळ्या आता परतून मी घेतलेल्या आहेत. आता पुन्हा आपण थोडं तेल सोडूया आणि ह्या थोड्या अशा अशा दाबायच्या अशा, म्हणजे थोड्या छान भाजतील त्या अशा. थोड्याशा जाडसर असतात म्हणून थोड्या अशा हलक्या हाताने असं थोडं त्यांना असं दाबायचं, चपट्या बनवायच्या त्यांना, चपट्या म्हणजे आतमध्येपर्यंत त्या छान अशा भाजल्या जातील या अरबी. अशा थोड्या थोड्या अशा दाबायच्या हलक्या हाताने, म्हणजे छान त्या आतमध्ये अशा भाजतील. चला पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. चला आता आपले फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. वा की सुंदर, असं वाटतं की फिश आहेत असे, खूप सुंदर दिसत आहेत, चवीलाही खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. व्हेज खाण्यासाठी उत्तम पर्याय आहे. चटपटीत झालेले आहे मस्तपैकी. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली चटपटीत अशी अरबी फ्राय. तर आपण ह्यासोबत टोमॅटो सॉस दिलेला आहे. आपण ह्यामध्ये लिंबू, चाट masala आणि आमचूर पावडर, आगळ असं बऱ्याच गोष्टी आपण घातलेल्या आहेत, त्यामुळे ती फार चटपटीत लागते. आपण कांदा भजी, बटाटा भजी नेहमीच करतो, तर केव्हा तरी ही अशी अरबी फ्राय पण आपण भजीसारखी करू शकता. खूप छान लागते, अप्रतिम. आपण जेवणाच्या आधी स्टार्टर म्हणून सुद्धा आपण ही करू शकतो. तर आपण नक्की तुम्ही देखील ही करून बघा, तुम्हाला देखील खूप छान आवडेल. अप्रतिम लागते अशी चटपटीत मस्त. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खालात तरीही चांगली लागते, अशीच खालात तरी देखील चांगली लागते. आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी तर खूप हा छान पर्याय आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.